आपण पाहत आहात Action Maharashtra News.
ऑन बाणेर क्षेत्रीय कार्यालयाच्या अतिक्रमण विभागाने बोपोडी गावठाण येथे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण कारवाई केली. या कारवाईत आठ काउंटर, अठरा हातगाड्या जप्त करण्यात आल्या. अरुंद असलेल्या रस्त्यावरती अनेकांनी हातगाडा लावून व्यवसाय सुरू केलेले होते. अडथळा होत असल्यामुळे या ठिकाणी अतिक्रमण कारवाई करावी अशी अनेक वर्षापासूनची मागणी येथील नागरिकांनी केली होती. मात्र कारवाई होत नसल्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. मंगळवारी औंध क्षेत्रीय कार्यालयाच्या सहाय्यक आयुक्त गिरीश दापकेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. यावेळी स्थानिक पोलीस, महापालिकेचे मध्यवर्ती अतिक्रमण विभाग कोथरूड, बावधन क्षेत्रीय कार्यालयातील अतिक्रमण विभागातील कर्मचारी, अधिकारी, अतिक्रमण निरीक्षक महेश मारणे, सहाय्यक अतिक्रमण निरीक्षक राकेश काची, अभिलाष कांबळे, माधव बळीराम, अतिक्रमण विभागातील चार पोलीस, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे नाव सुरक्षा जवान, तीन ट्रक, दोन पिंजरा तसेच अन्य कर्मचारी यांनी या कारवाईत सहभाग घेतला. कारवाई केल्यानंतर रस्ता मोकळा झाल्याने स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.